Lok Sabha निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यापासून राज्याच्या राजकारणात मराठा आंदोलक Manoj Jarange पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. जरांगे फॅक्टरमुळे राज्यात महायुतीला फटका बसल्याचं बोललं जात आहे. अशातच अंतरवाली सराटीतील जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. पोलिसांच्या याच भूमिकेवर जरांगे पाटील यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. 8 जूनपासून जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथे उपोषण करणार होते. मात्र काही गावकऱ्यांनी त्यांच्या उपोषणाला विरोध करत निवेदन दिल्याने त्यांच्या उपोषणाची परवानगी पोलिसांनी नाकारली. मात्र पोलिसांनी परवानगी नाकारली तरी मी आमरण उपोषणावर ठाम असल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय. जरांगे म्हणाले, 4 तारखेला आचारसंहिता होती. मी आचारसंहितेचा सन्मान केला. मी तुम्ही नाकारलेल्या परवानगीला मानत नाही. मी कायद्याला मानतो. कायद्याने मला अधिकार दिलाय. हे आंदोलन स्थगित आहे. स्थगित केलेल्या आंदोलनाला परवानगीची गरज नाही, असं म्हणत जरांगेंनी ते त्यांच्या भूमिकेवर ठाम असल्याचं स्पष्ट केलंय. मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका. दरम्यान यावेळी त्यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधला. तुम्ही मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. जरांगे म्हणाले, देवेंद्र फडणवीस हे तुम्ही चांगलं काम करत नाही. शिंदेसाहेब तुम्ही सुद्धा. तुम्ही मराठ्यांच्या नजरेतून उतरू नका. तुम्हा दोघांनाही सांगतोय, मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका. आंदोलन मोडायच्या मागे लागू नका. या आंदोलनाला पहिल्यापासून परवानगी आहे. स्थगित केलेलं आमरण उपोषण सुरू आहे. तुम्ही विनाकारण डाव रचू नका.